नमस्कार मित्रांनो, वेहाळी या ठिकाणी मैदान चालू आहे. आज मैदाने दोन आहेत. एक मैदान अ, कराडा तिकडं कराड साईडला आहे आणि एक दुसरं मैदान आहे वेहाळी या ठिकाणी. त्या मैदानामध्ये आत्ता वीस गट पळलेत आणि त्या वीस गटामध्ये कोणकोणते नंदी सेमीफायनलसाठी पात्र झाले, सुरुवात करतोय गट क्रमांक एकला. गट क्रमांक एकमध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी आदत किंग कान्हा आणि त्याच्यासोबत येडा भैरव हा नंदी पळाला. सुंदर अशी जोडी सेमीसाठी पात्र झालेली आहे, भैरव आणि कान्हाची सेमीसाठी पात्र. गट क्रमांक दोनचा निकाल तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी नेमदवाडी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. वॉन्टेड आणि शंभूची गाडी सेमीफायनलसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक तीनचा निकाल आहे. तीनमध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल नेरवांगीकरांचा ब्लेंडर हा सेमीफायनलसाठी पात्र झालेला आहे. खूप साऱ्या शुभेच्छा ब्लेंडरला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक चारचा निकाल, चारमध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल नांदेड सिटीकरांचा भारत पळाला आणि त्याच्यासोबत एक आदत पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली संतू ड्रायव्हर मोरगावकरांनी. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक पाचचा निकाल आहे. पाचमध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल मल्हार आणि भुजा ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक सहाचा निकाल तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी मल्हार हा नंदी सेमीफायनलसाठी पात्र झालेला आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक सातचा निकाल, सातमध्ये सुंदर लढत झाली. त्या लढतीचा निकाल शेट्टी हा नंदी जो आहे तो सेमीफायनलसाठी पात्र झालेला आहे. बघूया काय कमाल करतोय हा शेट्टी आणि त्याच्यासोबत एक आदत पळाला. ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक आठचा निकाल, आठमध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल राणा फॅन्स मावळ या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. महिब्या आणि राणाची गाडी, खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक नऊचा निकाल, नऊमध्ये सुंदर लढत झाली. गोपाळवाडीकरांचा मल्हार पळाला आणि त्याच्यासोबत बाहुल्या पळाला. बाहुल्या आणि मल्हारची गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक दहाचा निकाल, दहामध्ये सुंदर लढत झाली. त्या लढतीचा निकाल तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी येडा चित्ता बारामती या गाडीचा एक नंबराला. सुंदर अशी गाडी पळाली. येडा चित्ता आणि भोंगाची गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. काय गाडी पळाली येडा चित्ता. येडा खरंच नाव त्याचं येडा चित्ता जरी असेल परंतु तो चित्त्यागत पळतोय, चांगली कामगिरी करतोय. मालकाचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये केले या आदत वासराने. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक अकराचा निकाल, अकरामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी मलिंगा या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी मलिंगाची पळाली. मलिंगा हा क्रिकेटर आहे परंतु या बैलगाडा क्षेत्रात नाव ठेवले मलिंगा.
गट क्रमांक बाराचा निकाल तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी बजरंग फॅन्स कळंब या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. सुदाम या नावाचा बैल जो आहे तो सेमीफायनलसाठी पात्र झाला नाही. त्याच्यासोबत एक नंदी पळाला, त्याचं नाव काय समजलेलं नाही आहे. अच्छा मैदानामध्ये गट क्रमांक तेराचा निकाल आहे. तेरामध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे माळशिरस या गावचा जो या माळशिरस या नावाने नंदी पळाला, त्या नंदीची नावे काही माहीत नाही आहेत. चौदाचा निकाल गट क्रमांक चौदामध्ये सुंदर लढत झाली, त्या लढतीचा निकाल अहिल्यानगर जिल्ह्यामधील हे नंदी या ठिकाणी पळण्यासाठी आले आणि ती सूर्य आणि रावण या गाडीने वर्चस्व पटकावलेले आहे. गट क्रमांक चौदामधून सेमीसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक पंधराचा निकाल पंधरामध्ये सुंदर अशी लढत झाली. कचरेवाडीकरांचा सुंदर आणि त्याच्यासोबत माळशिरसकरांचा आदत नंदी पळाला, ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक सोळाचा निकाल तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी हनुमानवाडी या गाडीचा एक नंबराला सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे रॉकी भाई याची. खूप साऱ्या शुभेच्छा रॉकी भाई या नंदीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक सतराचा निकाल सतरामध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी राहुल बंडलकर या गाडीचा एक नंबराला सुंदर अशी गाडी पळाली. माळशिरसकरांचा साई आणि त्याच्यासोबत रॉकी पळाला. ही गाडी जी आहे ती सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक अठराचा निकाल आहे. अठरामध्ये या बैलगाडा क्षेत्रामध्ये खेड बुद्रुक या गावचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये केलेला असा हा येडा काडतूस पळाला आणि त्याच्यासोबत राणा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे. या बैलगाडा क्षेत्रामध्ये सलग चौदा मैदानाचा एक नंबरचा मान पटकवलेला असे हे सोमा ड्रायव्हर तरडपकर यांनी ही गाडी चालवली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा येडा काडतूस आणि राणाला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक एकोणीसचा निकाल तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी माळशिरसकर या गाडीचा एक नंबरला सुंदर अशी गाडी पळाली. माळश निमगावकरांचा सावकार आणि त्याच्यासोबत आदत खोंड पळाला. दैवत गोवेकर यांची नवीन खरेदी हा पळाला. गट क्रमांक वीसचा निकाल तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी मांडकी या गाडीचा एक नंबराला सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र ही आहे होते निकाल व्याहळी या मैदानाचे निकाल आहेत एक तेवीस. धन्यवाद.